हा सण गेला येत्या सणाला, हा सण गेला येत्या सणाला, फोन करीन मी माझ्या भावाला, फोन करीन मी माझ्या भावाला. भाऊ येना तू माझ्या घराला, अशी विनंती करते देवाला. भाऊ येना तू माझ्या घराला, अशी विनंती करते देवाला. रोज दाराकड ग मी पाहे, भाऊ येणार माझा आहे. रोज दाराकड ग मी पाहे, भाऊ येणार माझा आहे. त्याला बोलू नका कोणी काही, तो जाण्याची करतोय घाई. त्याला बोलू नका कोणी काही, तो जाण्याची करतोय घाई. थोडं समजून घ्या ना त्याला, थोडं समजून घ्या ना त्याला. भाऊ येना तू माझ्या घराला, अशी विनंती करते देवाला. भाऊ येना तू माझ्या घराला, अशी विनंती करते देवाला. भाऊ माझा ग लय मायाचा, जणू सागर तो ग दयाचा. भाऊ माझा ग लय मायाचा, जणू सागर तो ग दयाचा. भाऊ येईन माझ्यासाठी, त्याच्या हातात मी बांधीन राखी. भाऊ येईन माझ्यासाठी, त्याच्या हातात मी बांधीन राखी. लय खुशी होईन मनाला, लय खुशी होईन मनाला. भाऊ येना तू माझ्या घराला, अशी विनंती करते देवाला. भाऊ येना तू माझ्या घराला, अशी विनंती करते देवाला. हा सण गेला येत्या सणाला, हा सण गेला येत्या सणाला. फोन करीन मी माझ्या भावाला, फोन करीन मी माझ्या भावाला. भाऊ येना तू माझ्या घराला, अशी विनंती करते देवाला. भाऊ येना तू माझ्या घराला, अशी विनंती करते देवाला, अशी विनंती करते देवाला, अशी विनंती करते देवाला.